Mission memory fairy. लेखक Aryaa Naik. अनुवाद योगेश शेजवलकर. भाग 8. सारा, मॅडी, ड्रॅगो आणि लाफ फेरी त्या फेरी ग्रँडमदरला भेटण्यासाठी ग्रँड ट्रीच्या दिशेने निघाले होते. आता संपूर्ण डूनमध्ये फेरी ग्रँडमदर ही अशी एकच होती जी सारा आणि मॅडीच्या बाबाची मेमरी परत आणू शकली असती. ग्रँड ट्रीच्या दिशेने जाताना त्या तिघांना हे माहिती होतं की फेरी ग्रँडमदर ही खूप कडक आणि भडक डोक्याची आहे. पण सगळी भीती बाजूला ठेवून तिच्याकडे जाण्याशिवाय आता दुसरा काही पर्यायही नव्हता. <laughs> बाकी काही असलं तरी फेरी ग्रँडमदर ही खरोखरच कमाल आहे. <laughs> ती कुठेही कधीही काहीही करू शकते. सर्वांच्या पुढे झाडांना लोंबकाळत जाणारा लाफ फेरी पाठीमागून येणाऱ्या सारा, मॅडी आणि ड्रॅगोला म्हणाला, ती खरोखरच लोकांच्या छातीतून त्यांचं हार्ट बाहेर काढते? हे विचारताना सुद्धा मॅडीचा आवाज कापत होता. त्यावर लाफ फेरी म्हणाला, <laughs> हा, छातीतून हार्ट बाहेर काढणं तर फेरी ग्रँडमदरसाठी काहीच नाही. ती तर लोकांच्या कानातून त्यांचा मेंदू पण बाहेर काढते. एकदा इग्नोरंट फेरीनं तिच्या नावाप्रमाणे फेरी ग्रँडमदरच्या स्वभावाकडे दुर्लक्ष करून तिला काहीतरी मूर्खासारखा प्रश्न विचारला. त्याबरोबर फेरी ग्रँडमदर भयंकर चिडली. तिनं इग्नोरंट फेरीचा मेंदू तिच्या कानातनं बाहेर काढलाच, पण त्याचबरोबर तिला मधमाशी बनवलं. तेव्हा तुम्हाला इथे कुठेही एखादी मधमाशी वेड्यासारखी इकडून तिकडे भटकताना दिसली ना, तर ती इग्नोरंट फेरी असं समजा आणि तिला इग्नोर करा. <laughs> सारा, मॅडी आणि ड्रॅगोनं एकमेकांकडे पाहिलं. त्यांना ते ऐकूनच सॉलिड भीती वाटायला लागली. पण फेरी ग्रँडमदरनी इग्नोरंट फेरीचा मेंदू काढून त्याचं काय केलं? भीती वाटत असतानाही सारानं काहीशा उत्सुकतेनं विचारलं. <laughs> तिनं तो मेंदू तिच्या सिक्रेट तिजोरीत ठेवलाय. फेरी ग्रँडमदरकडे एक मोठी सिक्रेट तिजोरी आहे. त्या तिजोरीत वेगवेगळ्या ठिकाणाहून गोळा केलेला खजिना आहे. तसंच वेगवेगळ्या क्रीचरच्या शरीराचे भागही आहेत. फक्त ती सिक्रेट तिजोरी कुठे आहे हे कोणालाच माहिती नाही. <laughs> लाफ फेरी म्हणाला. तेवढ्यात
Sample complete. Ready to continue?